श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी काही सत्कर्मे करत असतो, जे काही उपाय करत असतो, पूजापाठ करत असतो, तर ते कधीही फेल होत नाही, तर त्याचे जे फळ आहे तर ते आपल्याला अक्षय असे फळ प्राप्त होत असते. या दिवशी केलेल्या कोणत्याही चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या कधीही नष्ट होत नाहीत. आपल्या सनातन हिंदू धर्मात वैशाख महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि या महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीयेचा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. या शुभ दिवशी स्नान व दान करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण जी काही चांगली कर्मे करत असतो तर त्याचे आपल्याला शाश्वत फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. पद्मपुराणानुसार भगवान विष्णूंनी नारदाला असे सांगितले होते की अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल तर त्याचे अक्षय पुण्य त्यास मिळेल, जे कधीही संपणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक सुख, समृद्धी, ऐश्वर आणि धन वाढवण्यासाठी अनेक उपाय करत असतात. या दिवशी आपण जर काही गोष्टी केल्या तर त्या कधीही संपत नाहीत, तर त्या दीर्घकाळ राहतात. त्याचे जे फळ आहे तर ते कायमस्वरूपी फळ आपल्याला प्राप्त होत असते. आणि अशाच उपायांपैकी एक उपाय म्हणजे एकाक्षी नारळ आपल्याला एके ठिकाणी ठेवायचा आहे आणि हाच उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसची वैशाख शुक्ल तृतीया तिथी ही शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्ती होईल. म्हणजेच अक्षय तृतीया जी आहे तर ती दहा मेला साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, या दिवशी बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. सोने चांदी खरेदी केले जाते, बऱ्याचशा मोठ्या वस्तूंची खरेदी केली जाते, मोठे व्यवहार जे आहेत तर ते केले जातात. आणि यासोबतच आपल्याला जर एकाक्षी नारळ मिळाला तर तो आपल्याला सोडायचा नाही, तर त्याचा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आता एकाक्षी नारळ म्हणजे काय हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की एकाक्षी नारळ म्हणजे काय. तर बघा, सर्वसाधारणपणे आपण जेव्हा नारळ पाहतो तर त्या नारळाला तीन डोळे असतात, परंतु ज्या नारळाला एकच डोळा असतो तर त्या नारळाला म्हटलं जातं ते म्हणजे एकाक्षी नारळ. आणि हा नारळ फक्त आपल्याला जरी मिळाला तरीसुद्धा आपले भाग्य जे आहे तर ते उजळत असते. एकाक्षी नारळ आपण जर घरामध्ये ठेवला तर आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, दरिद्रता नष्ट होते आणि आपल्या जीवनामध्ये आनंद येत असतो. आता आपण काय उपाय करू शकतो तर या व्हिडिओमध्ये मी तीन ते चार उपाय सांगणार आहे, तर त्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला कोणताही उपाय करणे जरी शक्य झाले नाही आणि तुम्हाला जर एकाक्षी नारळ दिसला तर तो फक्त तुम्ही घेऊन घरामध्ये जरी आलात तरीसुद्धा तुम्हाला त्याचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे. बघा, नवग्रहाची शांतीसाठी हा जो नारळ आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. कुंडलीमध्ये एखादा ग्रह जर कमजोर असेल, त्या ग्रहाची स्थिती खराब असेल तर एकाक्षी नारळ जो आहे तर तो अत्यंत प्रभावशाली असतो. तसेच ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्वतः निवास करते. धनधान्य सुखसंपत्तीची अशा घरामध्ये कधीही कमी राहत नाही. तुम्हाला एकाक्षी नारळ जर मिळाला अक्षय तृतीयेच्या अगोदर हे जे दहा दिवस आहेत तर त्या दिवसांमध्ये तुम्हाला म्हणजे जे आठ नऊ दिवस तुम्हाला मिळणार आहेत तर या दिवसांमध्ये जर तुम्हाला कुठे एकाक्षी नारळ दिसला तर आवर्जून तो लगेच तुम्ही खरेदी करून घरी आणायचा आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही तो पूजेमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही मंगल कलशावरती जरी ठेवला तरीसुद्धा चालेल. आता बघा, एकाक्षी नारळ जो आहे तर तो दिसायला सामान्य नारळाप्रमाणेच असतो, परंतु त्याच्यावरती फक्त एकच डोळा असतो आणि हा असतो एकाक्षी नारळ. त्यानंतर आपण बघा पाहतो की नारळाला सर्वसाधारणपणे तीन डोळे असतात, परंतु एकाक्षी नारळ हा असा असतो की ज्याला फक्त एक डोळा आहे आणि असा जो नारळ आहे तर तो एक लाख नारळामध्ये एखादा नारळ असतो आणि फक्त भाग्यवान व्यक्तीलाच असा नारळ जो आहे तर तो प्राप्त होत असतो. तुम्हाला असा नारळ मिळाला तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. तसेच तुम्हाला काय करायचं आहे तर एकाक्षी नारळ जर तुम्हाला मिळाला तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तो तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनहानी होत नाही, पैशासंबंधीच्या कधीही अडचणी येत नाहीत, तसेच आपल्या घरामध्ये आजारपणसुद्धा राहत नाही. तसेच दुसरा उपाय आहे तो म्हणजे एक लाल कापड घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक एकाक्षी नारळ, त्यासोबत तुम्हाला हळदी कुंकू म्हणजे त्या नारळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अकरा नाणी घ्यायची आहेत. एक रुपयाची घ्या, पाच रुपयाची घ्या किंवा दहा रुपयाची घ्या आणि हे सर्व एकत्र बांधून महालक्ष्मी अष्टकम आपल्याला सोळा वेळेला म्हणायचा आहे आणि यानंतर हा जो नारळ आहे तर तो तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. तुमचे जर दुकान असेल किंवा व्यवसाय असेल तर एका पिवळ्या कपड्यामध्ये एकाक्षी नारळ, त्यासोबत आपल्याला चंदन, थोडंसं चंदन त्या नारळावरती लावायचं आहे आणि अकरा नाणी तर असं एकत्र बांधून तुम्हाला उत्तर कोपऱ्यामध्ये हे ठेवायचं आहे. उत्तर जी दिशा आहे तर ती कुबेरांची दिशा आहे, त्यामुळे या कोपऱ्यामध्ये हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. आपल्या व्यवसायामध्ये वाढ होईल. तसेच विष्णू पुराणामध्ये एकाक्षी नारळ जो आहे तर तो लक्ष्मीचे प्रतीक सांगितलेला आहे. पूर्वीच्या काळी बघा देवदानवांना माणसांचे बळी दिले जात होते. त्यानंतर काही काळाने प्राण्यांचे बळी दिले जाऊ लागले, परंतु काही जे ऋषीमुनी होते तर त्यांना हे पटले नाही आणि म्हणूनच मानवाप्रमाणे तोंड, डोळे, शेंडी असलेला जो नारळ आहे तर त्याला बळी देण्याची प्रथा पडली आणि म्हणूनच आपण बघा जेव्हा कधी देवाला जातो तर तेव्हा नारळ फोडत असतो. तसेच आपल्या नशिबामध्ये जर धनप्राप्तीचे योग असतील तर असा एकाक्षी नारळ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो, आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे असा नारळ मिळाला तर तो आपल्याला घरी आणायचा आहे.
नारळाचा डोळा सोडून तुम्हाला संपूर्ण जो नारळाचा भाग आहे तर त्यावरती शेंदूर आणि गाईच्या तुपाचा लेप लावायचा आहे आणि यानंतर यावरती रक्षासूत्राचा धागा गुंडाळायचा आहे आणि असा नारळ तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे नारळावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. यानंतर एक लाल धागा घ्यायचा आहे, म्हणजे रक्षासूत्राचा धागा तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला सात वेळेला श्रीम तर असं म्हणत हा धागा गुंडाळायचा आहे. म्हणजे एकदा श्रीम म्हणायचं, त्या नारळाला गोलाकार धागा गुंडाळायचा, पुन्हा दुसऱ्यांदा श्रीम म्हणायचं, पुन्हा दुसरा वेढा गुंडाळायचा, असं सात वेळेला श्रीम म्हणायचं आणि सात वेढे आपल्याला या नारळाला गुंडाळायचे आहेत. यानंतर हा नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवून आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. धूपदीपाने या नारळाला ओवाळायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ओम श्रीम ह्रीम क्लीम एम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नारायण नमहा तर असे अकरा वेळेला म्हणायचे आहे. बघा, ओम श्रीम ह्रीम क्लीम एम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नारायण नमहा तर असं अकरा वेळेला म्हणायचं आहे आणि हा जो नारळ आहे तर तो तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता या दिवशी तुम्हाला इतर काहीच करणे शक्य झाले नाही, हा उपाय करणे शक्य झाले नाही, तुम्हाला जर एकाक्षी नारळ मिळाला तर लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी मातेच्या चरणावरती हा नारळ अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती एकाक्षी नारळाचे हे जे उपाय आहेत तर ते आपण करू शकतो. तुम्हाला काही जरी करणे शक्य झाले नाही, एकाक्षी नारळ मिळाला तर फक्त तो तुम्ही अक्षय तृतीयेला घरी घेऊन या आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा घरामध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे सुद्धा आपल्याला त्याचे फायदे होत असतात किंवा तुम्ही लक्ष्मी मातेच्या चरणावरती असा नारळ नक्की अर्पण करा.